कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या काही महिन्यात अंधश्रद्धेच्या अनेक धक्कादायक घटना समोर आल्यात. करणी, भानामती, अघोरी विधी यामुळे सामान्य लोक भयभीत आहेत. शिरोळ तालुक्यात चक्क स्मशानभूमीत नग्न पूजेचा व्हिडिओ समोर आल्यामुळे राजर्षी शाहूंच्या कोल्हापूर नगरीत अंधश्रद्धा कुठल्या टोकाला पोहोचली याचा अंदाज येतोय. पोलिसांनी मात्र अद्याप कुणावरही कारवाई केलेली नाहीये. बघूया त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
कोल्हापूर राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांनी चालणारा पुरोगामी जिल्हा म्हणून कोल्हापूरकडे पाहिलं जातं. मात्र आता या कोल्हापूरला नेमकं झालंय काय असा प्रश्न पडतोय. त्याचं कारण म्हणजे मागच्या काही दिवसात घडलेल्या धक्कादायक आणि अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या घटना. शिरोळ उदगाव इथं स्मशानभूमीत महिला पुरुषांकडून नग्न होऊन पूजा. कोल्हापूर पंचगंगा नदी घाटावर महिलेच्या अंगातील भूत काढण्यासाठी सुरू असलेला विधी. शिक्षण संस्थेच्या चेअरमन, संचालक आणि प्राचार्यांवर स्मशानभूमीत भानामती करणीचा प्रकार. भुदरगड आकुर्डी महालवाडी इथं मुलींना वश करण्यासाठी बाभळीच्या झाडावर काही मुलींचे फोटो दाभनानं टोचले. हातकणंगले मौजे वडगाव इथं लाल रंगीत दोऱ्यात गुंडाळलेली बाहुली, त्यावर गुलाल टाकून गावातील एकशे आठ महिला आणि पुरुषांची नावं कागदावर लिहून भानामती. पन्हाळा भोंदूबाबाकडून अल्पवयीन मुलीवर घरात खड्डा काढून अघोरी पूजा करून अत्याचाराचा प्रकार. भोंदूबाबावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा, तिघांना अटक. करवीर कोल्हापुरातल्या शिंगणापूर इथं प्रेम मिळवायला फोडलेल्या नारळावर मुलीचा फोटो आणि करणीचा प्रकार. राधानगरी गुप्तधनासाठी राधानगरी तालुक्यातील कौलव गावात घरात पाच फूट खोल खड्डा. संशयित शरद माने, कराडचा मांत्रिक चंद्रकांत धुमाळ याच्यासह सहा जणांवर गुन्हा. हातकणंगले हातकणंगले तालुक्यातील तळंदगे येथील सरपंचावर करणीचा प्रकार. शेताच्या बांधावर परडी, कुंकू लावलेल्या आणि टाचण्या टोचलेल्या बाहुल्या मात्र सरपंचांनी करणीसारख्या अंधश्रद्धेला घाबरत नाही असं म्हणत परडी जाळून टाकली. शिरोळ तालुक्यात असलेलं उदगाव या गावातील स्मशानभूमीत भानामतीचे प्रकार वाढलेत. मात्र या स्मशानभूमीत मागील काही महिन्यांपूर्वी एक पुरुष नग्न अवस्थेत काही पूजा करताना दिसत असलेला व्हिडिओ समोर आला. इतकंच काय तर एक महिला सुद्धा स्मशानभूमीत काहीतरी विधी करताना दिसतेय. भानामती, करणी हे प्रकार सुरू असतानाच आता अशा प्रकारे नग्न होऊन पूजा करणारे कोण आहेत आणि त्यांना हे कोणी करायला लावत आहे का याच्या मुळापर्यंत अद्याप पोलीस पोहोचूच शकलेले नाहीयेत.
याच स्मशानभूमीमध्ये जी माझ्या पाठीमागं आपल्याला पाहायला मिळते त्या ठिकाणी एक पुरुष आहे आणि एक महिला देखील नग्न अवस्थेत येऊन या ठिकाणी काही पूजा करताना पाहायला मिळाली होती. मी सध्या त्याच उदगावच्या स्मशानभूमी या ठिकाणी उभा आहे आणि मी इथली दृश्य सुरुवातीला दाखवतो. अ, बाजूला आपण बघितलं तर एक महामार्ग देखील आहे आणि त्या महामार्गाच्या अगदी बाजूला असणारा हा स्मशानभूमी. सध्या ही सगळी स्मशानभूमीची तुम्हाला दृश्य दाखवतो. हा सगळा संपूर्ण प्रकार जो आहे तो निदर्शनास आला, त्याच्या मागं हा सीसीटीव्ही आपल्याला दिसत असेल. या सीसीटीव्हीच्या माध्यमातूनच संबंधित घटना जी आहे ती उघडकीस आली.
या स्मशानभूमीच्या अगदी बाहेरच एक हार विक्रेता आहे. त्यांना सुद्धा अनेक वेळा लोक काही ना काही विधी करताना दिसल्याचं ते सांगतात. मात्र आपण याबाबत घाबरून कोणाला बोललो नाही असंही ते सांगतात. शिवाय स्मशानभूमीच्या समोरच काही अंतरावर पोलिसांची एक चौकी सुद्धा आहे.
प्रत्येक आठवड्यामध्ये एक दोन तीन वेळा असं माणसांना बघतो की बुधवारी आणि शनिवारी असे येत्यात. रात्री अमावस्येला तर नक्कीच असतात, संध्याकाळी येत्यात. ते ते जयसिंगपूरचे एक चार जण आहेत. आता स्वामी म्हणून आपण ओळखत असतो, खरं काय हे ना तिथं जाऊन काय करतात हे ओळख आपल्याला माहीत नसते. कारण आलं त्या टायमाला आहे का नाही, फारच असं घडतं येतं. मी स्वतःहून बघतो, खरं ह्याच्यापासून हे काय तर घेऊन जात असतात आणि घेऊन जाऊन ते इथंच जवळजवळ इथलं लिंबूच्या हे ते काय करून ठेवायचं ते बघत असतो आपण.
उदगाव येथील स्मशानभूमीच्या अगदी समोरच पोलीस मदत केंद्र आहे आणि त्याच मदत केंद्राच्या खरं तर समोर मी सध्या उभा आहे आणि माझ्या बाजूला सुरुवातीला आपल्याला दाखवतो स्मशानभूमी, ज्या ठिकाणी हा संपूर्ण प्रकार घडला होता ती स्मशानभूमीकडे जाणारी हा रस्ता आहे आणि आपल्याला समोर दिसते ती स्मशानभूमीच आहे. आणि त्या रस्त्याच्या अगदी समोरच आपण जर बघितलं तर जयसिंगपूर पोलीस मदत केंद्र आपल्याला पाहायला मिळते. जर त्या ठिकाणी पोलीस उपस्थित असते किंवा अशा पद्धतीचा घटना ज्या आहेत त्या घडत असताना जर याची माहिती पोलिसांना मिळत असती तर संबंधित व्यक्तींपर्यंत पोहोचणं सोपं झालं असतं.
एकीकडे हे उदगाव गावचं प्रकरण, मात्र दोनच दिवसांपूर्वी कोल्हापुरातल्या एका नामवंत शिक्षण संस्थेच्या चेअरमन, संचालक आणि प्राचार्यांच्या विरोधातच करवीर तालुक्यातल्या वडक शिवाले गावातल्या स्मशानभूमीत भानामती आणि करणीसारखे प्रकार घडलेत.
आता हा जो प्रकार झालेला आहे तो कशामुळे झालेला आहे आणि का झाला हे आम आम आमच्याच लक्षात येत नाही आता की त्या झाडाला काहीतरी फोटो कोणाच्या लावायचे, त्या टाचण्या माराय, काय करायचं. तर आता आम्ही त्या दिवशीनं पोलीस एक तर इन्क्वायरी करणारच आहे, म्हणजे बाबा का घडले, का कोणी केले, का मुद्दाम का केलेलं आहे, याची फक्त आम्ही चौकशी करू शकतो ना. समजा तो जो कोण विक्टीम असेल आम्हाला सापडेल त्याच्यावर आम्ही कठोर कारवाई करणार आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात मागील वर्षभरात अशा अनेक घटना घडल्यात. यासारख्या बारीक सारीक हजारो भानामती आणि करणीच्या घटना दररोजच सुरू आहेत. काहींच्या मानसिकतेचा गैरफायदा घेत भोंदू बाबांनी आणि अंधश्रद्धा पसरवणाऱ्यांनी समाजात भीती पसरवण्याचा नवा धंदा सुरू केलाय. मात्र काही प्रकरणात पोलिसांकडून या घटनांची दखल घेण्यात आली नसून कोणताच तपास सुद्धा झालेला नाही.
वैचारिकता, लोकांना शिक्षणाचा अभाव आहे आणि त्यांचं खूप प्रमाणात प्रबोधन करावं लागणार आहे आपल्याला. अशी जी माणसं आहेत, ही जी अंधश्रद्धेकडे झुकणारी, ती मला वाटते मनोरुग्ण कदाचित असावीत. त्यांनी चांगल्या प्रकारे स्वतःचा औषधोपचार करून घ्यावा आणि जिथं जिथं असे सी सी कॅमेरे आहेत ते लावलेत तर ही गोष्ट उघडकीस आली, त्याच्यामुळे त्यांचं स्वागतच आहे. पण ह्याच्यावरती कठोर कारवाई करायला पाहिजे, त्यांच्या त्यांचं एकतर प्रबोधन करायला पाहिजे. नाही ऐकलं तर सरळ जादूटोना अंतर्गत काही कलमं आहेत, ते कलमं त्यांच्यावरती गुन्ह्याच्या स्वरूपात नोंद केली पाहिजे.
या सगळ्या घटना पाहिल्या तर अनेक वेळा हे भानामती करणी करणारे नेमके कोण आहेत याचा तपासच होत नाही. तपास झालाच तर त्यांच्या मुळापर्यंत जाऊन हे सगळे करायला लावणारा मांत्रिक देवऋषी कोण आहे ते सुद्धा सापडत नाहीत. अंधश्रद्धेला जर आळा घालायचा असेल तर तक्रारदाराची वाट न पाहता पोलिसांनीच माहिती मिळताच स्वतः याबाबत तपास करून या घटना रोखण्यासाठी कडक पावलं उचलण्याची गरज आहे. अन्यथा उदगाव प्रमाणे जिल्ह्यात सर्वत्रच स्मशानभूमींमध्ये नग्न अवस्थेतील नागरिकांच्या पूजेच्या घटना वाढतील यात शंका नाही.
जे कायदे बनवलेले आहेत त्या कायद्यांनुसार जर अशा पद्धतीच्या लोकांवरती कारवाई होणार नसेल तर आगामी काळामध्ये अशा पद्धतीच्या अनेक महिलांना नग्न करायला लावणारे मांत्रिक देखील जन्माला येतील यात मात्र शंका नाही. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, उदगाव, कोल्हापूर.